हडपसर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय चेतन तुपे पाटील यांच्या प्रचारार्थ केशवनगर येथे मेळाव्याचे आयोजन श्रीकृपा गुरुकृपा अमृतवेल सोसायटीमध्ये करण्यात आले. या मेळाव्याचे आयोजन माननीय विकी शिवाजी माने शिवसेना पुणे उपशहर प्रमुख तसेच शासन नियुक्त नगरसेवक पुणे यांच्या महायुतीच्या वतीने करण्यात आले. माननीय प्रमोद नाना भानगिरे पुणे शहर अध्यक्ष शिवसेना माजी नगरसेवक शिंदेगट यांनी मेळाव्यात संबोधित केले. यावेळी श्री कृपा गुरुकृपा अमृतवेल सोसायटी आनंदनगर येथील रहिवासी यांच्या हस्ते माननीय प्रमोद नाना भानगिरे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. येथील अनेक प्रश्न समस्या मार्गी लावू असे आश्वासन प्रमोद नाना भानगिरे यांनी दिले. येथील ड्रेनेज, पिण्याचे पाणी, रस्ते, वीज इतर बरेच प्रश्न माननीय विकी भाऊ माने यांच्या मार्फत पूर्ण करण्यात आले. राहिलेले प्रश्न लवकरच पूर्ण करू अशी आश्वासन माननीय चेतनदादा तुपे यांच्याकडून घेण्यात आले. येथील रहिवासी नागरिकांनी आम्ही प्रमोद नानांच्या तसेच महायुतीच्या पाठीशी खंबीर उभे राहू असा शब्द दिला. तसेच येत्या वीस तारखेला माननीय चेतनदादा तुपे यांनाच प्रचंड बहुमताने निवडून देऊ असे विश्वास दिलाय. माननीय प्रमोद नाना भानगिरे यांच्या विशेष प्रयत्नातून दहा ते पंधरा कोटीची कामे मार्गी लागली आहेत. येथील नागरिक माननीय प्रमोद नाना भानगिरे व माननीय विकी शिवाजी माने यांच्या कामावर समाधानी आहेत, तसेच त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत.
आज केशवनगरमध्ये हडपसर विधान मतदारसंघातील शिवसेनेतर्फे आदरणीय शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार चेतनदादा तुपे पाटील यांच्या प्रचारार्थ एक सभा घेण्यात आली. त्या सभेमध्ये आज प्रमोद नानांनी जे रखडलेले कामं आहेत ती आपण आपल्या युतीतर्फे सर्व पूर्ण करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. तसेच महायुतीतील केशवनगरमधील स्थानिक पदाधिकारी जितीन कांबळे, दादा कोदरे, माणिक शेट्टी वगैरे आपल्या महायुतीतले सर्व उमेदवार सर्व प्रतिनिधींनी उपस्थिती दाखवून प्रलंबित राहिलेल्या कामांची कशी पुढची कामं असतील, कशी करण्यात येतील हे योजना त्यांनी आखण्यात आली. तसेच आज पुण्यामध्ये शिवसेनेचा एकही उमेदवार नसताना प्रमोद नानांनी युती धर्म पाळून सर्व उमेदवारांसाठी पायाला भिंगरी लावून पळत आहे. त्यांच्याबरोबरच म्हणून राहिलेलं आपण जे काम एक शिल्लक असेल म्हणून केशवनगरमधील आपली एक ताकद त्यांच्या मागे उभी करून येणाऱ्या वीस तारखेला आदरणीय चेतनदादा तुपे पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी आम्ही एक सभा आयोजित केली होती. त्यामध्ये नागरिकांचा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि त्यातून केशवनगरमधून नानांना आपला महायुतीमध्ये किंवा मागच्या वेळेस जे आपण लीड दिलं होतं ते ह्या वेळेस आपण पाच ते दहा हजाराच्या वर चेतनदादा तुपेंना मिळवून देऊ, ही मी आमच्या शिवसेनेतर्फे प्रमोद नानातर्फे मी ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी शासननियुक्त नगरसेवक विक्कीभाऊ माने यांनी महासभा घेतलेली आहे. चेतन आदरणीय चेतनदादा तुपे पाटील यांच्या संदर्भात जाहीर सभा घेतलेली आहे. त्या सभेसाठी आदरणीय व पुणे जिल्हा शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे साहेब येऊन इथं मार्गदर्शन केलेले आहेत. तसेच त्यांचे नगरसेवक अमर घुले, पंकज कोदरे आणि आमचे आधारस्तंभ विक्कीभाऊ माने, शासननियुक्त नगरसेवक पुणे जिल्हा उपशहर प्रमुख यांनी पण मार्गदर्शन केलेले आहेत. तसेच जतीन कांबळे साहेब हे सर्व भाजपचे काही कार्यकारी कार्यकारी कार्यकर्ते व राष्ट्रवादीचे काही कार्यकारी कार्यकर्ते सर्वांनी मिळून महायुतीचं हे एक सभा जाहीर सभा घेतलेली आहेत. तरी धन्यवाद.
सर्वप्रथम मी आई तुळजा भवानी चरणी नमन करतो. राजे शिवछत्रपती महाराज यांच्या ठिकाणी मी नमन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ठिकाणी मी नमन करतो. या ठिकाणी आज नगरसेवक शासनयुक्त मानेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुकृपा श्रीकृपा सोसायटीमध्ये एक प्रलंबित विषय होता की ड्रेनेज लाईन आणि पाण्याचा. त्या ठिकाणी विकी भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या मान देऊन आलेले माननीय शिवसेना जिल्हाप्रमुख नाना भानगिरे आणि सर्व पदाधिकारी जतीनदादा कांबळे साहेब असतील, चेतनदादा तुपे यांचे जे काही सहकारी असतील, बी जे पीचे काही जे काही अध्यक्ष असतील, या सर्वांचं मी मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. आणि जे काही या ठिकाणी चर्चा झालेली आहे, योग्य रीतीने चर्चा झालेली आहे आणि विकी सर माने यांनी या ठिकाणी सर्वांना एक वचन दिलेलं आहे की या ठिकाणी एक दोन दिवसात ड्रेनेज लाईनचं काम या ठिकाणी चालू होणार आहे. तर या ठिकाणी मी सर्व गुरुकृपा श्रीकृपा सोसायटीच्या वतीनं मी सर्वप्रथम विकीदादांचं मनापासून आभार मानतो आणि विकीदादाच्या मागे आम्ही इथून पुढं हमेशा आणि हमेशा राहणार. आम्हाला असं सहकार्य खूप वेळोवेळी लाभत आहे. दादांनी या ठिकाणी माझ्या मते वेळोवेळी कचऱ्याचा स विषय असेल, इथे या ठिकाणी अनेक काही गोष्टींचा विषय असेल, आमचे जतीनदादा कांबळे असतील यांनी आम्हाला अनेक वेळा कचऱ्याचा विषय असेल तर दोन मिनिटात फोन केला त्या ठिकाणी गाडी हजर होते. या ठिकाणी टँकरचा पाण्याचा विषय असेल तर या दोन्ही कार्यकर्त्याच्या वतीनं आम्हाला या ठिकाणी सर्व सुविधा व्यवस्थित मार्गदर्शनाखाली मिळत आहेत आणि आम्ही या केशवनगर भागामध्ये या दोन्ही व्यक्तींच्या मागं आम्ही खंबीरपणे उभे आहेत. मी स्वतः आपला पाणूस मित्र संघटनेचा केशवनगर मुंढरेचा अध्यक्ष आहे. मी या ठिकाणी माझ्या सर्व माझ्या विविध कार्यकर्त्यांच्या वतीनं मी यांना जाहीर पाठिंबा व्य- व्यक्त करतो आणि इथून पुढं असंच विकीदादांना सहकार्य करावं असं मी पुन्हा एक वार सर्व रहिवाशांना विनंती करेल. काही चुकलं असेल तर क्षमस्व मागतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय आमदार चेतनदादा तुपे यांच्या प्रचारा प्रचारार्थ या श्रीकृपा गुरुकृपा सोसायटीमध्ये आज माननीय नाना भानगिरे ज्यांनी आपल्या ह्या भागामध्ये जास्तीत जास्त फंड मुख्यमंत्री सा मुख्यमंत्र्यांकडून जास्तीत जास्त फंड ड्रेनेज लाईनसाठी टाकून त्या त्या ठिकाणचा विकास करण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून झाला आहे. त्याबद्दल आम्ही श्रीकृपा गुरुकृपा आणि केशवनगरच्या वतीने प्रथमतः मी नाना भानगिरे यांचं या ठिकाणी अभिनंदन करेल, कारण या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी डायरेक्ट फंड देऊन इकडचा म राहिलेला भाग त्या त्या माध्यमातून का होईना तो पूर्ण करण्याचा प्रयत्न ह्या माध्यमातून झालेला आहे. या ठिकाणची जी काय पाण्याची अडचण आहे तीसुद्धा आता आत्ताचे आपले आमदार चेतन तुपे असतील, त्यानंतर आमचे योगेश टिळेकर असतील यांच्या माध्यमातून आणि नाना भानगिरे यांच्या माध्यमातून या ठिकाणचा पाण्याचा प्रश्नसुद्धा लवकरात लवकर सो सोडवला जाईल अशी ग्वाही आम्ही सर्वांच्या वतीने या ठिकाणी देऊ. त्याचप्रमाणे माननीय महायुतीच्या वतीने या ठिकाणी आपल्याला लाडक्या बहिणी योजनेची योज योजनासुद्धा चांगल्या प्रकारे राबवली गेली. त्याच्यामध्ये आपले जितीन कांबळे असो, विकी माने असो, त्याचप्रमाणे वंदना कोदरे असो, मी असो, इतर सर्व आमचे मान्यवर असो, माणिक शेट्टी असो, हे सर्व म मान्यवरांनी या ठिकाणी केशवनगर, मुंढवा, त्याच्यानंतर मांजरी भागामध्ये योजना चांगल्या प्रकारे राबवलेली आहे. त्याच्या माध्यमातून सुद्धा महिलांपर्यंत ती योजना पो पोहोचवण्याचं काम आमच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याचा फायदा महायुतीच्या उमेदवार म्हणजे माननीय चेतनदादा तुपेंना होणार आहे याची ग्वाही आम्ही सर्व महिलांच्या वतीने, आमच्या भगिनींच्या वतीने आम्ही देतो आणि जा जास्तीत जास्त मताधिक्य आम्ही केशवनगर, मुंढवा आणि मांजरीच्या भागातून देण्याचा प्रयत्न आमच्या आमच्या सर्वांच्या वतीने देण्याचा प्रयत्न आम्ही करू. आणि या ठिकाणी सर्व पदाधिकारी या ठिकाणी आम्ही जो शेवटपर्यंत प्रचार करून ती जास्तीत जास्त मतदान करून घेण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत. तरी स सर्वांचे या ठिकाणी आल्याबद्दल आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आज श्रीकृपा व गुरुकृपा या सोसायटीमध्ये विक्की माने यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या भागातील लोकप्रिय नेते नाना भानगिरे ये या ठिकाणी प्रचार आपले जे हडपसरचे चेतन विठ्ठल तुपे पाटील उमेदवार यांच्या प्रचारार्थ नाना भानगिरे या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी या ठिकाणी नागरिकांना, जनतेना प्र प्रभो प्रभावित केले. या ठिकाणी ते बोलताना त्यांनी सांगितलं की या ठिकाणी जे आपले उमेदवार आहेत त्यांचं त्यांनी काम या ठिकाणी सांगितलं की खूप चांगल्या पद्धतीत या ठिकाणी जे काम झालेलं आहे. आणि ह्या निवडणुकीचा जो महत्त्वाचा मुख्य केंद्रबिंदू आहे ती लाडकी बहीण आहे. लाडक्या बहिणीला या ठिकाणी आता पंधराशे मिळतात, तर आत्ताच आपले जे मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा असतील, फडणवीस साहेबांनी या ठिकाणी सहाशे रुपये त्याच्यामध्ये भर केली आणि ते लवकरात लवकर आता त्यांना एकवीसशे रुपये मिळणार आहे. विरोधक सांगतात की ते आता तुम्ही एकवीसशे देणार कसे, तर ते दिशाभूल करतात आणि त्यांच्या जाहीरनाम्यात सांगतात की आम्ही तीन हजारपेक्षा जास्त देऊ. तर या ठिकाणी हे विचार करण्याची गोष्ट आहे, कारण की आपण पाहिलं की लाडक्या बहिणींना जे हे पैसे मिळालेत ते त्यांनी त्यांचे छोटे का होईना काही ना काही उद्योगधंदे त्या माध्यमातून केलेले आहे. आणि हा जो एक लाडक्या बहिणीचा जो केंद्रबिंदू आहे या मुख्य इलेक्शनचा तो फार गाजलेला आहे आणि या लाडक्या बहिणीच या ठिकाणी या महायुतीला खूप लीड देतील आणि चांगल्या लीडने या ठिकाणी महायुतीचे सर्व उमेदवार निवडून येतील. या ठिकाणी आज वीस तारखेला आमचे चेतन विठ्ठल तुपे पाटील हे उमेदवार आहेत, त्यांचं एक नंबरचं बटन आहे घड्याळ चिन्हावर. सर्वांनी त्या ठिकाणी वीस तारखेला जाऊन ते एक नंबरचं बटन दाबून जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी आमदार चेतन विठ्ठल तुपे निवडून द्यायचं आहे, अशी मी या ठिकाणी आजच्या दिनी घोषणा करतो. धन्यवाद.
महायुतीचे आज या ठिकाणी महायुतीचे उमेदवार विद्यमान आमदार चेतनदादा तुपे यांच्या प्रचारार्थ या भागातील शासननियुक्त नगरसेवक विकीदादा माने यांच्या मार्गदर्शनाखाली व शहर प्रमुख नाना भानगिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत व राष्ट्रवादी भाजपा यांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी गुरुकृपा श्रीकृपा या भागातील रहिवाशांचा मतदारांचा जो मेळावा झाला त्या मेळाव्यात या ठिकाणी बहुसंख्य उपस्थिती होती. या उपस्थितीमध्ये जी कामं आजपर्यंत नाना भानगिरे यांच्या माध्यमातून विकी भाऊ मानेंनी केलीत त्याचा तो प्रतिसाद होता, म्हणून ते बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित झाले होते. उर्वरित प्रलंबित जी कामं आहेत तीसुद्धा आत्तापर्यंत केलेल्या कामाप्रमाणेच ती पण कामं मार्गी लावतील अशा पद्धतीने त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. त्याचबरोबर समाविष्ट जी गावं आहेत आत्ता पुणे कॉर्पोरेशनमध्ये त्या चौतीस गावापैकीच आपलं केशवनगर हा भाग पण आहे आणि या भागाचा विकास रखडलेला आहे डी पी नसल्यामुळं, आणि तो मार्गी लावण्यासाठी सुद्धा जास्तीत जास्त प्रयत्न करण्याचं आश्वासन प्रमोदनादा भानगिरे यांनी दिलं आहे. आणि या भागातील सर्व नागरिकांना ज्या सुखसुविधा जुन्या हद्दीतील लोकांना मिळतात, गार्डन, पाणी, ड्रेनेजच्या लाईन या रस्ते वगैरे त्याप्रमाणे या भागातील लोकांनाही त्या उपलब्ध करून देण्याचं त्यांनी या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. त्यासाठी त्यांनी आवाहन केलेलं आहे की महायुतीचे जे उमेदवार आहेत चेतनदादा तुपे यांना प्रचंड बहुमतानं निवडून द्यायचं आहे. तर त्यांच्या आव्हानाला बऱ्याच मतदारांनी किंवा बहुसंख्य रहिवाशांनी प्रतिसाद दिला आहे आणि त्यांनी पण एकमताने ठरवलं आहे की महायुतीचे जे उमेदवार आहेत चेतनदादा तुपे यांना बहुम बहुमताने आणि बहुविक्रमी मताने निवडून द्यायचं आहे. पण हे करताना जी राहिलेली कामं आहेत ती कामंसुद्धा सोडवण्याची संपूर्ण जबाबदारी नाना भानगिरे यांनी घेतलेली आहे. त्यांनी आजपर्यंत दिलेले शब्द पाळलेले आहेत. त्यांच्यावर विश्वास ठेवून या भागातील सर्व रहिवाशांनी निर्धार केला आहे. तरी मी पुन्हा आवाहन करतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा युतीचं सरकार येण्यासाठी आणि विकास घडवण्यासाठी नरेंद्र मोदी यांच्या हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी असंच सहकार्य करून चेतनदादा तुपे यांचं जे घड्याळ हे चिन्ह आहे ते दाबून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं हीच विनंती करतो व आपण उपस्थित राहिल्याबद्दल धन्यवाद.